मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमचं मत या मुद्द्यावर नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल हा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात. Uddhav Thackeray आज शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, मराठवाड्यामध्ये 4 दिवस फिरतायत, सातबारा कोरा सातबारा कोरा, परंतु नेता चोर जर असेल तर मग सातबारा कधी करणार रे चोरा असं ज्यावेळेस Uddhav Thackeray म्हणाले त्यावेळेस मात्र सत्ताधाऱ्यांना पळता भुई थोडी झाली. कारण शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यानंतरच शेतकऱ्याची दुःख कळतात. उद्धव ठाकरेंना कदाचित मातोश्रीतून बाहेर पडल्यानंतर शेतकऱ्यांची दुःख कळाली, परंतु राज्याचे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री फक्त खुर्च्याला चिटकून किंवा पक्षाच्या कार्यक्रमासाठीच फक्त फिरतात. शेतकऱ्यांची दुःख त्यांना महत्वाची वाटत नाही, म्हणून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जात नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव दिला जात नाही. एवढंच काय तर शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, शेतकऱ्याची पोरं रस्त्यावर येत आहेत, तरी सुद्धा सरकारला त्याचं दुःख वाटत नाही. अहो, अतिवृष्टीने ओल्या दुष्काळात शेतकरी उद्ध्वस्त झाला. ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस सांगितलं होतं ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करता येतो, तेच मुख्यमंत्री आज म्हणतायत की ओला दुष्काळ जाहीर करायला शासनाच्या मॅन्युअल मध्ये तशी तरतूद नाही. त्या मुख्यमंत्र्याकडून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल याची अपेक्षा सुद्धा नाही असं Uddhav Thackeray शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन म्हणतात. आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, शेतकऱ्याला कर्जमाफी करायची, त्याला मुक्त करायचं, तो आता अडचणीत आहे, संकटात आहे. अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, ते म्हणतात शेतकऱ्यांना सतत फुकट पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना फुकटे ठरवतायत. जो शेतकरी, शेतकऱ्याची तुलना तुम्ही कुणासोबतही करू नका. नेत्यांना तुमच्या भ्रष्टाचाराची तुलना दुसऱ्या भ्रष्टाचारासोबत होऊ शकते, पण जो अन्न तयार करतो, निर्माण करतो, धान्य पिकवतो, त्याची तुलना जर तुम्ही अशा पद्धतीने करणार असाल तर दादा लक्षात घ्या, शेतकऱ्याची तर कुचेष्टा आहेच, परंतु त्याच शेतकऱ्यांच्या पोरांचा, त्यांच्या कुटुंबाचा सुद्धा शुद्ध पद्धतीने केलेला अपमान आहे. त्याचं कारण असं आहे, की शेतकरी तुमच्याकडे भीक मागायला कधीच आलेला नाही, येत पण नाही. त्याला जर आज पैसे नसतील तर तो जमीन गहाण ठेवतो, कर्ज काढतो. त्याला जर उद्या पैसे नसतील परत काहीतरी विकतो, परत तो जगतो, परंतु तो भीक मागत नाही. आणि वेळ प्रसंगी तो म्हणजे नवजुनं करून जर दुसऱ्यांना जगवत असेल, धान्य उगवत असेल आणि आसमानी सुलतानी आणि सरकारी संकट आल्यानंतर तरी सुद्धा तो तग धरून असेल आणि तो जर रडत नसेल, तुमची वाक्य आहेत जी शेतकऱ्यांना रडवण्याचं काम करतायत, त्यांच्या कुटुंबांना त्रास देण्याचं काम करतायत. तुम्ही महाराष्ट्राला किंवा कशाला चुना लावला तरी चालतो. म्हणजे हे जर इतकं भयानक असेल तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार इतकं असंवेदनशील आणि बेगडी कसं काय असू शकतं, जे की निवडणुकीच्या काळामध्ये 2024 मध्येच लय नाही ह्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळं काही करू आणि 1-1.5 वर्ष झालं काहीच केलेलं नाही. आता जी ओल्या दुष्काळातली मदत मिळते ती तुटपुंजी आहे. जो अख्खा उद्ध्वस्त झालाय तुमच्या 2 रुपयाच्या मदतीनं तो उबदार येऊ शकत नाही. असं असताना सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला वेड्यात काढून सरकार फक्त टीकात्मक राजकारण करत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे सांगण्यासाठी उद्धव ठाकरे बांधावर गेले का, तपासायला गेले का? तर मी उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. सत्ताधारी काम करत नाहीत म्हणून विरोधक ऍक्शन मोडवर आहेत, पण विरोधक ताकदीनं बोलत नसल्यामुळं सरकारचं वस्त्रहरण होत नाही. सरकारनं कितीही चुकीची कामं केली तरी ते शेतकऱ्यांच्याच कर्जमाफीवर त्यांचा डोळा आहे की हे सगळं फुकट दिलं जात आहे, पैसे भरत नाही शेतकरी असं अजित पवार म्हणाले. पण याच राज्य सरकारच्या आशीर्वादानं उपमुख्यमंत्री पदाचा गैरवापर करून अजित पवारांच्याच मुलाने अर्थात पार्थ अजित पवार यांनी पुण्यातल्या प्राईम लोकेशनच्या कोरेगाव पार्क मध्ये बघा 40 एकर जमीन घेतली 300 कोटी रुपयाची त्यांच्या कंपनीच्या नावाने, अमेडिया नावाने, आणि त्या कंपनीच्या माध्यमातून 21 कोटी रुपये शासनाला स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती, भरली नाही. 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सगळी माफ केली. बघा महसूल डिपार्टमेंटने पहा, आपले दादासाहेब म्हणतात शेतकऱ्यांनी कर्जमाफी भरा आणि नाही भरलं तर अर्थ तसाच होतो की तुम्ही मरून जावा. इथं मात्र स्वतःच्या पोरासाठी 21 कोटी रुपये शासनाचा भरणा हा बुडवला जातो, माफ केला जातो. चुना लावता तुम्ही आणि लक्ष ठेवता दुसऱ्याच्या ह्याच्यावर, हे कसं चालणार? पण हे सगळं महाराष्ट्रात घडतंय आणि ते अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु सत्ताधारी विरोधकांच्या आमदारांनी, खासदारांनी, नेत्यांनी किंवा कुठल्या ह्यांनी जर काही बोलले, कुठं काही व्यवहार केला तर त्याला गैरव्यवहार, मनी लॉन्ड्रिंग, ईडी, सीबीआय सगळे भुंगे ते विरोधकाच्या मागे लावले जातात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे, विरोधी पक्ष ताकदीनं बोलत नाही म्हणून आपल्याला बोलायचं येतं. मग आता अजितदादाच्या मुलाने 21 कोटी रुपयाला शासनाला चुना लावला, मुख्यमंत्री महोदय त्याची काही चौकशी करणार का? शेतकऱ्यांना नका देऊ तुम्ही, आणि शेतकऱ्यांना तुम्ही देणार नाही हे शेतकऱ्यांना पण माहिती आहे, पण शेतकरी संघर्ष करून घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकरी जर जगाचा पोशिंदा असेल, तो जर या सगळ्यांच्या ताटातलं अन्न बघा पिकून, ते चांगलं उगवून, त्याचं खळं करून, तो मार्केट यार्डला विकून, ते ह्या लोकांनी विकत घेऊन मग त्याचं पीठ होतं, मग त्याचं अन्न होतं आणि मग ही लोक खातात आणि दोष त्या शेतकऱ्याला देतात ज्यांनी रक्ताचं पाणी करून काबाड कष्ट केलेलं असतं. आणि त्यांनी विकताना त्याच्या पिकाला हमी भाव काय असतो? हमी भावच नाही. शेतकरी म्हणतोय आमच्या पिकाचं बाजार मूल्य काहीतरी ठरवा, आम्हाला 2 रुपये मिळू द्या. आज इतका आसमानी सुलतानी पाऊस पडला, सोयाबीनचा भाव काय आज? कुठं 3800 रुपये, कुठे 3900 रुपये, कुठं 3000 रुपये, 4000 रुपये. म्हणजे अति काळं झालं असेल तर त्याला 3000 सुद्धा कुणी देत नाही. बऱ्यापैकी असेल तर कसं तरी 3800 ते 4000 पर्यंत जातं. म्हणजे ज्याचा 8000, 8500, 9000 पर्यंत भाव येणं अपेक्षित आहे. सोन्यासारखं धान्य पण कवडी मोल त्या ठिकाणी विकावं लागतं. बांधावर गेल्यानंतर ही दुःख कळतात. शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलं किंवा शेतातलं पीक घेतलं आणि ढिगारा रचून ठेवला, इतका पाऊस पडतोय, त्याचं मळायला किंवा खळं करायला सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही. उद्धव ठाकरे हे जर बांधावर जाऊन बघत असतील आणि आवाज उठवत असतील, शेतकऱ्याची दुःख विरोधी पक्षाला कळून काहीच उपयोग नाही. विरोधी पक्ष फक्त आवाज उठवू शकतो, पण आवाज जर सरकारपर्यंत पोहोचला तर सरकार त्यांच्या तिजोरीतून मदत करू शकतो. पण सरकारचं आंधळं भैरमुख असेल आणि बधीर झालेलं असेल, फक्त बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया हेच म्हणत बसत असतील, एक एक प्रकरण पुढे येत आहेत म्हणून कळतंय. शेतकरी रडतोय, भांडतोय, झटतोय, संघर्ष करतोय, तरी त्याला न्याय मिळत नसेल तर हे दुर्दैवी आहे. हेच मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून कुणीही विरोधक असला, तो जर शेतकऱ्याच्या बाजूने असला तर हा Santosh Shinde त्या बाजूने चर्चा करणार. याचा अर्थ कोणाविषयी द्वेष भावना ठेवून मी चर्चा नाही करत. शेतकऱ्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि जे देत नाही ते कपाळ करंटी भूमिका घेत आहेत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. मी जे काही बोललो ते तुमच्या लक्षात आलं असेल तर तुमचं मत नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. संपर्कात राहूया. जय शिवराय.